आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
कोगनोळीत श्वान स्पर्धाउत्साहात संपन्न. सातार्‍या मधील जनाईप्रसन्नग्रुप ठरला टू व्हीलरचा मानकरी. कोगनोळी येथील सामाजिक कार्यकर्ते मुरली कोळेकर व किरण चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त श्वान स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या श्वान स्पर्धेत साताऱ्याच्या जनाईप्रसन्न ग्रुपच्या श्वानचा प्रथम क्रमांक आला आहे. या स्पर्धेचं उद्घाटन माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील यांच्या हस्ते झालं. यावेळी महादेव पाटील, अमृत चव्हाण आदी मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेत साताऱ्याच्या जनाईप्रसन्न ग्रुपच्या श्वानने प्रथम क्रमांक पटकावला. प्रथम क्रमांकाबद्दल टू व्हीलर गाडीचे मानकरी ठरले आहेत. संतोष मस्कर व सागर पाटील यांच्या श्वानाने द्वितीय व तृतीय क्रमांक मिळवून फ्रीज मिळवलं. वाई ग्रुप व ढेरे सरकार यांनी चतुर्थ व पाचवा क्रमांक मिळवून कूलर मिळवला आहे. यावेळी तालुका पंचायत सदस्य प्रीतम पाटील, ग्रामपंचायत सदस्य मारुती कोळेकर, अमृत चव्हाण, दिलीप पाटील, रामचंद्र बिद्रोळे, आनंदा बिद्रोळे, राहुल पाटील, संदीप डोंगळे आदींच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आलं. यावेळी सूत्रसंचालन प्रकाश बुवा यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी कोगनोळीहून अनिल पाटील.
अ, साहेब, तुमचं नाव?
प्रकाश खोत, माणिकवाडी.
अ, गाव कुठलं? अ, आज ज्या इथं स्पर्धा झाल्या कुत्र्यांच्या, या स्पर्धा कशा पद्धतीच्या होत्या?
ही वाढदिवसानिमित्त आज स्पर्धा घेतल्या होत्या इथं, त्यामुळे एक नंबर स्पर्धा झाल्या.
हां हां
समाधानकारक सगळ्या व्यवस्थित स्पर्धा झाल्या, कुठलीही तक्रार आली नाही.
अ, हां, डर्बी रेस आणि अ, मोटरसायकलबरोबर श्वान पळवणे स्पर्धा यामध्ये काय फरक आहे?
डर्बी रेसमध्ये कसं असतं की यात्रेनिमित्त होतात. मोटरसायकलची जी रेस असते तिला डर्बी रेस म्हटलं जातं आणि किरकोळ रेस असते ती आपल्या साध्या रेस म्हटलं जातं.
हां हां आज जवळजवळ मला वाटतं चाळीस श्वान इथं आले होते. या
आज शान शंभर शान होते इथं आज.
हां, मग या श्वानची देखभाल तुम्ही कशी करताय?
आम्ही त्याच्यानी बदाम, खरका, पुन्हा चिकन, बारीतल्या सहाशे सातशे रुपये किलो पेडिग्री असते त्या देतो आम्ही त्यासनी.
हां हां हां
पोरांच्यापेक्षा जास्त त्यासनी आम्ही जपतो.
बरं. एका श्वानची साधारणतः किंमत किती असेल?
एका श्वानची किंमत तीन अडीच लाख, एक लाख सत्तर हजार, म्हणजे प्रत्येकाच्या क्वालिटी प्रमाणे असते.
हां हां आज तुमच्या श्वानाने जे प्रथम क्रमांक अ, पटकावून अ, मोटरसायकल जिंकली, ह्या आधी स्पर्धेमध्ये त्या म्हणजे श्वाननं कुठं कुठं नंबर घेतला होता?
हां, त्यानं नंबर आणि एक ठिकाणी दुसरा केलेला आहे.
हां हां
आता तो लहान आहे अजून, अजून तो पळायच्या वयात आत्ताच आलाय नुसता, त्यामुळे इथनं मोर तो आता नंबर करीतच राहणार.
हां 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 साधारणतः या श्वान अ, श्वान स्पर्धेला शासनाची काय मदत होते का तुम्हाला?
शासनाची आम्हाला काही मदत नसत्या, स्वतःच्या जीवावरच करावं लागते.
मग शासनाकडून शासनाकडून काय तुमची मागणी वगैरे?
शासनाकडून मागणी काय आमची नाही अपेक्षा शासनाकडून, दिली तर चांगलंच आहे.
बॅन वाटावा शासनाने, म्हणजे काही काही ठिकाणी राजकारण चालतं तिथं स्पर्धावर राजकारण बा मध्ये येतं, त्यामुळे स्पर्धा कॅन्सल होतात.
हां, या मोटरसायकलबरोबर श्वान स्पर्धा स्पर्धा यामध्ये म्हणजे जीवितास काय हानी वगैरे होण्याची शक्यता आहे काय?
मोटर सम मागणं श्वान आम्ही कधी पळवत नाही, आम्हाला तो नादच नाही मोटरसायकल. आम्ही फक्त बावल्या मागून श्वान पळवतो, तसला मोटरसायकल म्हणून आम्ही श्वान पळवत नाही, कधीच आम्ही पळवत नाही.
हां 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 चालेल.